Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालना हादरला. जालन्यात सुनेकडून सासूची हत्या, हत्येनंतर मृतदेह गोणीत टाकून सून फरार. भिंतीवर डोका आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीतील धक्कादायक घटना. सविता शिंगारे वय पंचेचाळीस वर्ष असं मयत महिलेचं नाव. घटनास्थळी जालन्यातील सदर बाजार पोलीस दाखल. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह पोलिसांनी जालना सामान्य रुग्णालयात पाठविला. संशयित आरोपी प्रतीक्षा शिंगारे हिच्या शोधासाठी सदर बाजार पोलिसांची दोन पथके रवाना. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
अ, जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक अ, दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झाला आहे. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीची तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमा फेसी हेड इंजरी दिसत आहे, अ, डोक्यावर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असं काही आहे
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
अं, इथं इथं जे अं, मयत कोण आहे त्यांचं नाव काय आणि अं, संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे त्याच त्या- तिचं नाव आहे सविता अ, शिंगारे आणि तिची सून आहे अ, प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काही मिळाले का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेलं आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते किराण्यात राहत होते का इथे?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
कोणाला ताब्यात नाही घेतलंय, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे.
किती टीम आपल्या त्या सगळ्या पुणे गेल्यात?
एल सी बीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण अ, लवकर अरेस्ट करणार.
काही जाताना टू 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 व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं कळतंय?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळ्या डिटेल आपण अ, हळूहळू बघू.